गेल्या पंचावन्न वर्षांपासून काँग्रेससोबत असलेलं कौटुंबिक नातं काँग्रेसचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश करत तोडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थान वर्षा येथे एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. पण मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशानंतर आगामी लोकसभा निवडणुकीत मिलिंद देवरा यांना गळाला लावून जरी एकनाथ शिंदे आपल्या पदरात दक्षिण मुंबईची जागा पाडून घेऊ इच्छित असले तरी याला भाजपचा विरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे मिलिंद देवरा यांना आगामी लोकसभेत शिवसेनेकडून उमेदवारी न दिल्यास महायुती दक्षिण मुंबईचं गणित कसं सोडणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणूक ही राज्याच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण मागील लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात तीन वेळा सरकार स्थापन झालंय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ज्यांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली तेच आता एकमेकांसोबत सत्तेत तर काही विरोधात दिसत आहेत. सध्या राज्याच्या सत्तेवर महायुती आणि विरोधात महाविकास आघाडी आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मतदार कोणत्या पक्षाला सर्वाधिक मतदान करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षश्रेष्ठी ही कामाला लागलेत. यंदाच्या निवडणुकीत आपला सर्वाधिक मतांनी विजय होण्यासाठी दुसऱ्या पक्षातील प्रबळ नेत्याला आपल्या पक्षात वळवण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी कंबर कसली आहे. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काँग्रेसचा दक्षिण मुंबईतील प्रमुख चेहरा म्हणून ओळख असलेल्या मिलिंद देवरा यांना आपल्याकडे वळवण्यात यश आलंय. पण आगामी लोकसभा निवडणुकीत मिलिंद देवरा यांना गळाला लावून जरी एकनाथ शिंदे आपल्या पदरात दक्षिण मुंबईची जागा पाडून घेऊ इच्छित असले तरी याला भाजपचा विरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण या मतदारसंघात भाजपकडून दावा ठोकण्यात आला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर लोकसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती आहे, तर दुसरीकडे मंगल प्रभात लोढा देखील लोकसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात शिवसेना भाजप वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. दरम्यान कुलाबा आणि मलबार हिल मधील उच्चभ्रू वस्ती, मुंबादेवी, भायखळामधील मिश्र वस्ती, वरळी, शिवडी अशी मराठी वस्ती असलेल्या दक्षिण मुंबई मतदारसंघात भारताचं प्रतिबिंब उमटते. अठरा पगड जाती जमाती धर्माचे नागरिक या मतदारसंघात आहेत. दक्षिण मुंबई मतदारसंघ हा साधारणपणे निवडून येणाऱ्या सत्ताधारी पक्षाच्या पाठीशी राहतो असा अनुभव आहे. शिवाय दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेकडून अरविंद सावंत यांनी काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. मात्र आता समीकरण बदलली आहेत. ज्या शिवसेनेविरोधात मिलिंद देवरा लढले त्याच शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलाय. त्यामुळे भाजप जरी दक्षिण मुंबईमध्ये दावा करत असली तरी त्यांना हा दावा मागे घ्यावा लागण्याची शक्यता आता वर्तवली जाते. कारण मिलिंद देवरा यांचा जरी दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाला असला तरी त्या मतदारसंघातील मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी महायुतीला मिलिंद देवरा यांनाच उमेदवारी द्यावी लागणार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.